जळगाव जिल्ह्यातील वरखेडी गावात भल्या पहाटे शेतामध्ये भयंकर थरार घडलाय. यात एकाच कुटुंबातील 5 जणांचा शेतात जागीच मृत्यू झालाय. ती एक चूक महागात पडली. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मृतांमध्ये आजी, पती-पत्नी, 2 मुलांचा समावेश आहे. हे सर्व मजुरीसाठी शेतात आले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकास रामलाल पावरा वयवर्ष 35 हे त्यांच्या कुटुंबासोबत सकाळी शेतामध्ये मजुरीसाठी आलेले. यावेळी येथील शेतात वन्य प्राण्यांपासून बचाव करण्याच्या उद्देशानं विजेच्या तारांचा वापर करण्यात आला होता. पावरा कुटुंबीय तिथं आले असता त्यांना विजेच्या ताराचा जबर धक्का बसला. विद्युत धक्क्यामुळे 2 लहान मुलं, 2 महिला आणि 1 पुरुष अशा मिळून 5 व्यक्तींचा मृत्यू झाला. मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी व शवविच्छेदनासाठी रुग्णालयात हलवण्यात आलेले आहेत. या घटनेमध्ये शेतमालकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मृत्यू झालेल्यांमध्ये 2 महिला, 1 पुरुष आणि 2 लहान मुलांचा समावेश आहे. एकाच कुटुंबातील 5 जणांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर दुर्गा विकास पावरा वयवर्ष 1.5 ही या घटनेतून बचावली आहे.